माल आपला आहे दादा, पण हालही आपलेच आहे. हर गोष्टीत वाढ आहे बाबू. बाबू, आम्ही फक्त भांडत राहा, फक्त आता एकामेका संग भांडू नका, जाती संग भांडत राहा, याच्या संग भांडत राहा, त्याच्या संग भांडत राहा. अरे भांडाचं असलं तर दमानं सगळ्या गावानं एकसोई भांडा. सगळ्या गोष्टीचे भाव वाढते तर आमचे काहून नाही रे बा? असे म्हणा ना तुम्ही. आम्हीच आहो का फक्त? याचा विचार करा. आपण कोण्या पार्टीशी, कोण्या जातीशी निगडीत नाही, पण मात्र विचार करण्यालायक बाब आहे, कारण कास्तकार मी बी आहे. 3 वर्षापासून तुम्हाला सांगण्याकरता स्वयं कास्तकारी पाहून राहिलो, करून पाहत आहे, किती उरते, किती लावा लागते, किती ट्रॅक्टरचं भाडं आहे, किती मजुरीचं भाडं आहे, किती मनकी आहे, किती रुपयाचं बियाणं आहे, किती रुपयाची खताची थैली आहे आणि किती त्याले पाणी वलाले ताण लागते, कवा कवा जा लागते, किती डुकरं घुसते, किती रोई येते, कसा तार बांधा लागते, कोणता झटका मशीन आणा लागते, किती मोटारी आणा लागते, चोट्टे मोटारी चोरून नेते, वायर कापून नेते, पाईप नेते, नोजल नेते, शेतकरी लंबा. अरे अरे, हा, किती कठीण परिस्थिती आहे. हा, कसं जगावं त्यानं? इकडे आता गहू पेराचा टाइम आहे, चणाले पाणी देण्याचा टाइम आहे ना, चोट्टे मोटारी नेते. याच्यावर असा दंड काढायला पाहिजे शासनानं. फक्त आपल्याजवळ हात जोडू जोडू येते, यायला एवढं तर सांगा, पोट्टे दारूनं मरत आहे, गांजानं मरत आहे, व्यसनानं मरत आहे, कुंकू पुसल्या जात आहे, आम्हाला काहीच फुकट पाहिजे नाही. असा कायदेशीर दंड ठेवा का ते असं लवर लवर कापलं पाहिजे. त्या कायद्याची ते कलम जरी तोंडातून अशी निघाली ना, ते कलम जरी निघाली तर गुंडेशाही उरणार नाही. समजले का? एक शेतकरी चांगलं वावर वाहते, एक शेतकरी चांगलं वावर वाहते, त्याचं सुपीक जमीन राहते. एका शेतकऱ्याचं त्या शेताकडे लक्षच नसलं तर तण वाढते. म्हणजे त्या शेतकऱ्यानं अंमलबजावणी केली म्हणून वावर चांगला आहे. एका शेतकऱ्यानं अंमलबजावणी बराबर केली नाही टायमावर तर तण वाढलं. तसंच काही अधिकाऱ्यानं अंमलबजावणी केली तर त्या गावात गुंडा उरला नाही. आणि काही लोकांना, काही अधिकाऱ्यांना त्या कायद्याची, त्या सुव्यवस्थेची अंमलबजावणी पद्धतशीर केली नाही, पैसा घेतला चोराईकडून, गुंड्याकडून, विक्रेत्याकडून, मग ते जास्त वाढले. इथंच सगळं आहे. मग असं करा ना, मला तर असं वाटते 60-60, 70-70, 80-80 हजार रुपये पगार आहे, तरी करप्शन करावं वाटते त्याले. माया शेतकऱ्याले थर मोलही मिळत नाही, त्यानं कोणतं करप्शन करावं? आता तर माया मनात खुलेआम बोलतो, माया मनात असं वाटलं आता का सर वेळेच आपण लोकायले म्हणतो याची दारू बंद करा, त्याची हे करा, त्याचा गांजा बंद करा. माया असं म्हणणं राहणार आहे समोर, तुम्ही द्यान का साथ?
तुम्ही साथ देऊ शकता का? लोक पोट्टे मरून राहिले ना तुमचे. का जन्मामध्ये येऊन का उपयोग आहे? काहीतरी कोण्या गोष्टीसाठी क्रांती केली पाहिजे, हे तर डोक्यात घ्या. का एका एकाचा झेंडा घेतला आणि क्रांती केली, यानं त्यानं क्रांती होत नाही. संतांच्या विचाराचा झेंडा घ्या, महापुरुषांच्या विचाराचा झेंडा घ्या ना, अशी क्रांती निर्माण करा का कायद्यात अशी तरतूद आहे जिल्ह्यामध्ये, ते का बरं होत नाही पूर्णपणे? तर शेतकऱ्यांना एकच निर्णय घ्या, दोन दोन ड्राम आणा आता, मोह टाका सडवू आणि खुलेआम चालू करा आपल्या आपल्या वावरामध्ये. अशी म्हणण्याची वेळ आता समोर येणार आहे. आम्ही सोयाबीनच पिकवाव, तीन पोते, दोन पोते, आणि इकडे पिऊन आला का आपलीच माय बहीण घेते. वा, यासाठी कायदा गियदा नाही का? आहे सर्वच, पण त्याईले पोसणारेच बसले आहे तिथं, यायले पगार कमी पडून राहिला. दादा, आता मेलं तरी चालते, जीवनात मेलं तरी चालते, खऱ्या नीतीवर चाललं पाहिजे, त्यालेच काल्याचं कीर्तन म्हणते. आंधळं धरते न कुत्रं पीठ खाते, अशी परिस्थिती आमची झाली आहे. एकही येत नाही भोंगाडणं वाजत का जिल्ह्यात कोणता तमाशा चालू आहे. एकाने नाही म्हणलं, एकाचा दम नाही म्हणायचा, का उपयोग आहे हो? तुम्ही मरत राहा, आम्ही चालत राहतो. असे तर दमदार नेते या, दमदार आमदार या. अरे वा, काही काही भागातले दमदार आमदार आहे, अधिकाऱ्याले बोलावते जाग्यावर, ग्राउंड लेवलवर बोलावते, ग्राउंड लेवलवर. असे माणसं पाहिजे. आम्हीच इथं भांडत राहतो. ह्या गुरुदेववाला वारकऱ्याशी भांडते, वारकरीवाला गुरुदेवाशी भांडते, अरे त्या जातीवाला त्याच्याशी भांडते, त्या धर्मवाला त्याच्याशी भांडते. अरे अरे अरे, आता एक व्हा, एकत्र झालो पाहिजे. जेव्हा आपण एकत्र होऊ तर तेव्हा त्याला घाम सुटन. आपण एकत्र नाही झालो. अरे भगतसिंग चांगल्यासाठीच गेले हो. इंग्रजाच्या काळामध्ये भगतसिंगानं असाच उठाव घेतला होता सत्यनीतीवर, त्याला फाशी झाली. क्रांतीवीर बिरसा मुंडानं उठाव केला, त्याचं त्याले मारलं. या जगामध्ये ज्यानं उठाव घेतला त्याले मारते आणि आम्ही आंधळं धरते आणि कुत्रं पीठ खाते. आपल्या बटनात लय दम आहे, आपल्या बटनात लय दम आहे, दम आहे. जसं दमानं बटन दाबलं तसं दमानं बोलण्याचाही अधिकार ठेवा. जसं दमानं बटन दाबलं, दाबा कोणाचंही बटन, सांगणं नाही आपलं तुम्हाला याला दाबा म्हणून. कोणाचंही बटन दाबा, बटनातून राजा निर्माण होते. आता बाबासाहेब आंबेडकरांनी ते निर्मिती केली, लक्षात ठेवजा. संविधान निर्माण केलं, बटन दाबन तर राजा होते, पोटातून राजे पहिले होय. शिवाजी महाराज पोटातून राजा झाला.
नाही, तुकडोजी महाराज पोटातून आले मंजुळा मातेच्या, पण आजचा राजा बटनातून आहे. पण जशी बटन दाबली तसाच बोलण्याचा अधिकार असला पाहिजे, नाही तर एक पाव दटवली आणि आपलं काम हटवली. जमलं रे बा. नाही, नाही, लक्षात ठेव जा, जे जे जबाबदारी आपण घेतली आहे आई, जे जे जबाबदारी, लेकरं बाळ झाले ना तुम्हाला, अरे मायबाप वागाले तसे लागले तर लेकरं कसे वागन? कायले जन्माले घातलं तुम्ही त्याले? आपल्याला बी वागावं लागन तसं त्या पोट्ट्याले घाम सुटन. मा बाप आदर्श आहे, माई माय आदर्श आहे, पोट्टही तिरप्या रस्त्यानं जाणार नाही. हे तर तुमच्या जवळच आहे. आपण म्हणतो पाहत बसा तुम्ही. नाही, नाही, अशानं काला होणार नाही. हो.
दिवस
देव अशान, देव अशान भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. देव अशान भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो.
देव अशान भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो.
देव भाव म्हणे देवा मला पाव,
नाही भाव म्हणे देवा मला पाव.
भाव म्हणे देवा मला पाव,
नाही भाव म्हणे देवा मला पाव.
देव अशान भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. देव अशान भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. अरे लाकडाचा देव त्याला अग्नीच भेव,
लाकडाचा देव त्याला,
अरे गोट्याचा देव त्याला वडराच भेव, अरे गोट्याचा देव त्याला वडराच भेव,
गोट्याचा देव त्याला वडराच भेव.
सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव,
सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव.
देव अशान, देव अशान, देव अशान भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. देव अशान भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. देव अशान भेटायचा नाही हो,
देव बाजारचा भाजीपाला नाही हो.
भजन करा, वा वा.